कधीतरी आपण नुसते बसलेलो असतो आणि मग या सगळ्यांमध्ये आपला वेळ वाया जातो. आपण अधिकाधिक दुःखी होतो आणि आपले संपूर्ण आयुष्यच वाया जाते. कधीतरी आपण नुसते बसलेलो असतो आणि आपलं लक्ष सारखं आपल्या अपूर्णत्वाकडे जातं, आपल्या शरीरातील मनातील कमतरतेकडे जातं आणि मग आपण दुःखी होऊन बसतो. आत्तापर्यंत आपल्या वाट्याला कसं कठीण आयुष्य आलं, कसं दुःख दुःख आलं याचाच विचार करत बसतो आणि मग या सगळ्यांमध्ये आपला वेळ वाया जातो. आपण अधिकाधिक दुःखी होतो आणि आपले संपूर्ण आयुष्यच वाया जाते. नमस्कार, मी chanchala bile आज तुम्हाला याच अर्थाची एक छान गोष्ट सांगणार आहे. दोन बादल्या असतात. एका गावामध्ये विहिरीमध्ये पाणी भरण्यासाठी त्या विहिरीच्या दोराला त्या दोनही बादल्या बांधलेल्या असतात. गावातील लोक विहिरीवर येत असत, त्या बादल्या दोराच्या साहाय्याने विहिरीत सोडत असत आणि त्या काढून प्यायचं पाणी घरी घेऊन जात असत. रस्त्याने येणारे जाणारे वाटसरूसुद्धा त्या बादल्यामधून पाणी काढून पित असत. आता हे सगळं रोज चालत असे. एकदा काय झालं तर अशाच त्या बादल्यांना पाणी काढण्यासाठी विहिरीत टाकण्यात आलं. तेव्हा जेव्हा त्या विहिरीत सोडल्या तेव्हा एक बादली दुसऱ्या बादलीला म्हणाली की मला ना अगदी कंटाळा आलाय, रोज रोज मी त्या विहिरीमध्ये जाते, भरून येते, मला बाहेर आल्यावर पुन्हा रिकामं करतात आणि पुन्हा विहिरीमध्ये टाकतात, खरंच मला या गोष्टीचा खूप कंटाळा आलाय. दुसरी बादली लगेच म्हणाली, मला नाही असं वाटत, मला तर खूप मज्जा येते, मी कितीतरी वेळा विहिरीमध्ये जाते, भरून बाहेर येते, मग लोकांना हवं तेवढं पाणी ते आपल्या भांड्यामध्ये ओतून घेतात आणि पुन्हा मला विहिरीमध्ये पाणी भरण्यासाठी पाठवलं जातं, मी पुन्हा भरून बाहेर येते, म्हणजे लोकांची तहान भागवण्यासाठी मी अगदी समर्थ आहे, तेवढी ताकद माझ्यात आहे, त्यामुळे मी खूप आनंदात असते. तर ही झाली दोन बादल्यांची गोष्ट. याच्यातून आपण काय शिकलो? या दोन बादल्या एका समान परिस्थितीमध्ये होत्या, त्यांच्या जीवनामध्ये समान घटना घडत होत्या, पण त्या घटनेकडे बघण्याचा दोघींचाही दृष्टिकोन किती निराळा होता. त्या दृष्टिकोनामुळे एक बादली आनंदी होती तर एक दुःखी होती.
आयुष्य प्रत्येकालाच संधी देते, पण त्या संधीकडे आपण कोणत्या दृष्टिकोनातनं बघतो हे खूप महत्त्वाचे असते. तो दृष्टिकोन आपल्या विचारांवर ठरला जातो. आपण आशावादी असू तर आपला दृष्टिकोन, आपला विचार हा सकारात्मक असतो. सकारात्मक विचारामुळे आपण प्रत्येक गोष्टीतला सकारात्मक भाग काय आहे, आपल्याला त्यातून काय चांगलं मिळू शकतं याचा शोध घेतो. म्हणूनच जीवनात येणाऱ्या संधीकडे सकारात्मक दृष्टीने बघा आणि ती स्वीकारून पुढे चला. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटच्या दोन ओळी फक्त तुमच्यासाठी. प्रत्येकात आहे काहीतरी खास, म्हणूनच जगण्याची आहे आस, म्हणूनच जगण्याची असावी आस. धन्यवाद.